नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताच्या टॅरिफ धोरणावर तीव्र नाराजी व्यक्त करत अमेरिकालाही भारत इतका टॅरिफ आकारेल असा इशारा दिलाय. ट्रम्प यांनी स्पष्ट केलंय की अमेरिका आता रेसिप्रोकल टॅरिफ धोरण लागू करणार असून भारत आणि चीनसारख्या देशांकडून अमेरिकन वस्तूंवर लावला जाणारा कर तेवढाच लावण्यात येईल. ट्रम्प यांच्या मते पहिल्या कार्यकाळातच हे धोरण लागू करण्याची त्यांची योजना होती, मात्र कोविड नाईन्टीन महामारीमुळे हा निर्णय पुढे ढकलला गेला. यापूर्वीही ट्रम्प यांनी भारत सर्वाधिक टॅरिफ आकारणाऱ्या देशांपैकी एक असल्याचं सांगितलं होतं. हार्ले डेव्हिडसनच्या उदाहरणाचा उल्लेख करत त्यांनी भारतात अमेरिकन उत्पादनांवरील ज्यादा कराविषयी पुन्हा एकदा नाराजी व्यक्त केली आहे. मेक्सिको आणि कॅनडाला यासाठी एका महिन्याचा अवधी देण्यात आला असून तो लवकरच संपणार आहे. भारतासह इतर देशांनीही टॅरिफ कमी केलं नाही तर अमेरिका योग्य ती कारवाई करेल असा इशाराही ट्रम्प यांनी दिलाय. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.